नमस्कार, आज आपण कॅलिफोर्नियातील अशा एका अद्भुत आणि रहस्यमय ठिकाणी भेट देणार आहोत ज्याचं नाव आहे मिस्ट्री स्पॉट सांता क्रूज. आणि ही जागा अशी आहे की ह्याचं जे रहस्य आहे ते अजूनपर्यंत कोणालाही उलगडलेलं नाही आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
सो आज आहे आमच्या ट्रिपचा थर्ड डे आणि आज आम्ही जाणार होतो सकाळी. खूपच मोठं प्रॉब्लेम झाला आमच्यासोबत आज की आम्ही निघालो आणि त्याच्यानंतर आमचं जे बुकिंग होतं मिस्ट्री पॉईंटचं ते होतं ट्वेल्व थर्टी सिक्सचं, पण अचानक ट्रॅफिक वाढल्यामुळे आम्हाला खूपच लेट होत होतं आणि आमचे जे फ्रेंड्स होते ते पुढे गेलेले होते. सो आता कॉन्टॅक्टही होत नाही आहे, तर आम्ही ते लोकांना आतमध्ये घेतलं आहे की नाही, तर आम्ही आमचं बुकिंग जे आहे ते पुढे स्लॉटमध्ये करून घेतलं आहे चारच्या. तर आता आम्ही एका इंडियन रेस्टॉरंटला जेवायला आलो ज्याचं खूप मोठं नाव आहे, तर मी तुम्हाला ते दाखवते.
तर हे जे सुरमई रेस्टॉरंट आहे ते आहे सॅन होजेमध्ये आणि आम्हाला खूप दिवस इथे यायचं होतं. आणि हे जे रेस्टॉरंट आहे ते महाराष्ट्रीयन सी फूडसाठी खूप फेमस आहे. इथे खूप सारे सेलिब्रिटी येऊन गेलेले आहेत आणि आत्ताच राज ठाकरे पण इथे येऊन गेले. आतमध्ये गेल्यानंतर इथे बघू शकताय जी पिण्याची भांडी, जग वगैरे हे कॉपर मटेरियलमध्ये असं कॉपरचं असं लेप असणारी होतं आणि तिथे खूप सारी गर्दी होती. आणि मेन म्हणजे इथे विशेष हे आहे की इथे थाळी मिळते, फिश थाळी मिळते आणि ती पण महाराष्ट्रीयन फिश थाळी, ज्याचं इथे लॉस एंजलसमध्ये कुठेच मिळत नाही आणि त्यामुळे आम्ही खास इथे गेलेलो होतो. आणि आम्ही ऑर्डर केली होती सुरमई थाळी, त्याच्यामध्ये दोन सुरमई फ्राय, त्याच्यानंतर त्याची जी चटणी होती ती, राईस आणि भाकरी असं होतं. प्रॉन्स फ्राय ऑर्डर केलेले होते, हे मालवणी पद्धतीने केलेले होते. त्यानंतर इथे हे चिकन कबाब ऑर्डर केलेलं होतं. त्याच्यानंतर पापलेट फ्राय, त्यानंतर प्रॉन्सची कढी, पापलेटची कढी, मालवणी पद्धतीने लावलेल्या मसाल्याने बनवलेली कढी, अशा सगळ्या प्रकारचे मेन्यू तिथे होते. आणि प्राईजही खूप अशी जास्त नव्हती, सोळा सतरा डॉलरमध्ये वगैरे होते प्रत्येक जी डिश आहे ती. आणि जेवण जे आहे हे अप्रतिम जेवण होतं. म्हणजे अमेरिकेमध्ये सुरमई थाळी मिळणे आणि आम्ही तर ही पाच वर्षात पहिल्यांदा खाल्ली. तर तुम्ही पण कधी सॅन होजेमध्ये गेलात तर नक्की ही सुरमई रेस्टॉरंटला भेट द्या. तर आता आपण चाललोय मिस्ट्री स्पॉटच्या दिशेने आणि मिस्ट्री स्पॉट ही अशी जागा आहे की इथे गुरुत्वाकर्षणाचे नियम नाही लागू होत. इथे तुम्हाला सर्व वस्तू, झाडं आणि इमारती वाकलेल्या दिसतील. हे ठिकाण पहिल्यांदा एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये शोधले गेले आणि आजपर्यंत रहस्यमयच राहिले. इथे तुम्ही अनुभवू शकता की तुमची उंची अचानक कमी जास्त होते आणि काही वस्तू वरच्या दिशेला चालल्यासारख्या दिसतात. यामागे अनेक वैज्ञानिकांनी प्रयत्न केले, पण तरी याचं खरं कारण आजपर्यंत कोणालाच कळलं नाही.
तर मग आज आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया ह्या अनोख्या ठिकाणाचे रहस्य आतमध्ये आहे तरी कसं. Come on.
मागे पडशील.
तर इथे हे बघू शकताय, एंट्री केल्यानंतर तिथे खाली पायथ्याशी डोंगराच्या असे रेस्टॉरंट आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे छोट्या मुलांचे असे छोटे छोटे गेम ठेवलेले आहेत, अ, जिथे मुलं आपला थोडा वेळ टाइमपास करू शकतात. तिथे बर्डसाठी फीडिंग करायला ही फूड ठेवलेलं होतं, जिथे कॉईन टाक कॉईन टाकायचे आणि आपण त्यांना फीड करू शकतो.
सो आता आम्ही तिकीट वगैरे घेतली आणि आता वेट करायला इथे थांबलोय. ते आता आम्हाला वर घेऊन जातील. <laughs> खूपच गरमी आहे, एकदमच कसं तरी होतंय, त्यामुळे आईस्क्रीम घेतलंय आता इथे.
उभी
आणि ह्यांना तर कायमच हवं असतं दोघांना.
ते तिथे स्टिकर लावतोय भुवी, टॅटू.
पेक्षा आपण इथे आलो असतो तरी होतं इथे खाली खायला बिवायला. आपल्याला वाटलं की.
हो.
तर आता आम्ही इथे थांबलोय आणि आता सुरुवात होईल, वर घेऊन जातील ना आपल्याला.
इकडे वॉटर पूल आहे इथे स्पॉट
अरे मी आताच बघितलं की तुम्ही आधी निघलाय.
Don't care. Wave like you just don't care. There we go. Perfect. Some of you are ready. Some of you aren't. That's okay.
ते आहे.
What I want you to do is you're gonna walk this. If we do, I may stop and have them get in. We'll see. But I think we got time. They've grown nice and tall as they have grown. Their roots have grown, shifting this landmass quite significantly. And in doing so, shifting these cement blocks.
नको.
So आता ते आम्हाला तिथे सांगताय, जे मी तुम्हाला मी मगाशी बोलली होती पहिल्यांदाच व्हिडिओच्या की उंची कमी जास्त होते, तर ते आता सांगताय तिथे ते लेवल दाखवतोय बघा. असं बघायला गेलं तर लेवल सेम आहे, पण तिथे बघू शकताय जर तुम्ही दोन व्यक्तींना उभं केलं तर त्यांच्या हाईटमध्ये डिफरन्स येतोय आणि त्यांची जी पोझिशन आहे ती चेंज केल्यानंतरही ती कमी जास्त अशी होते. तुम्ही बघू शकताय आता इथे. पण त्यांनी पहिल्यांदा आम्हाला तिथे दाखवलं की दोघ जमिनीची जी लेवल आहे ती सेम होती.
You guys back and floor right here. All right.
तर हा जो पॉईंट आहे तो असा एकदम वर असा घेऊन जातो तो गाईड जो आहे तो एकदम जंगलात असा पॉईंट आहे हा. आणि आता आम्ही त्याच दिशेने चाललोय. थोडं वरच चढावं लागतं आणि त्यानंतर तो मिस्ट्री पॉईंट जो मेन पॉईंटला सुरुवात होते ती इथून आहे. आणि हे बघू शकता इथे जे समोर होम आहे आणि तिथे आता आम्हाला जो गाईड आहे ते सगळं सांगणार आहे पहिल्यांदा.
A level, and if it's in the middle, it's level, correct?
Yes.
So what should happen if I place this on a level surface?
Stay.
तर आता इथे तुम्ही बघू शकताय त्याने असं जादू झाल्यासारखी बॉल जो आहे तो स्लोपच्या दिशेने गेला पाहिजे होता, पण तो उलट्या दिशेने आला. सेम तसंच त्यांनी पाणी पाणी टाकलं तर पाणी असं खालच्या साईडने गेलं पाहिजे होतं, जिथे त्या साईड म्हणजे जिथे स्लोप आहे, पण ते तसं नव्हतं, पाणीही उलटं गुरुत्वाकर्षणासारख्या दिशेने म्हणजे ह्या दिशेने आलं. तर हीच ह्या जागेचं हे रहस्य आहे आणि म्हणजे खूपच एकदम चकित होण्यासारखं आहे हे. आणि आता आम्ही चाललोय आतमध्ये आणि आतमध्ये गेल्यानंतर आम्ही तर एवढे घाबरलो, कारण थोड्या वेळासाठी तर खूपच वेगळं वाटतं, म्हणजे चालायलाच जमत नाही, पूर्ण असं वेडंवाकडं म्हणजे चालाय चालल्यासारखं होतं, काहीच समजत नाही. आपण चालतोय स्ट्रेट, पण तिथे असं वाटतंय की आपण पड पडतोय असं. त्यानंतर तोही आता ते बघा गाईड सगळं आम्हाला सांगतोय वर उभं राहून, पण थोडा वेळ आम्हाला काहीच समजत नव्हतं तिथे. पण खरंच ही जागा खूपच छान आहे. बघा आता मी तिथून चालते, पण असं वाट मी चालते ती स्ट्रेटच चालते, पण असं डिझिनेस झाल्यासारखं वाटत होतं पूर्ण.
Now, whatever you do, do not swing or hang on this device if I catch any Miley Cyrus.
चल ये.
You guys, you guys got your pictures?
Come come.
All right. If anyone wants to take a picture on the platform in here now,
जाऊ इथे बघ, इथे बघ.
everyone, please, you take your last image, exit. Night, all of you.
तर इथे पुन्हा आम्ही त्या घरातून बाहेर आल्यानंतर इथे बघू शकताय जे बॉल आहे तो स्लोपच्या दिशेने गेला पाहिजे होता, पण तो वरच्या दिशेने येतोय. तसंच तिथे ह्यांनी वेगवेगळ्या हाईटची माणसं इथे उभी केलेली आहे. सगळ्यात टॉल माणूस त्या साईडला ठेवलेला आहे, तर तिथेही ते सेम असं होतंय, कमी जास्ती उंची झाल्यासारखं.
ते कारच्या माग. चल.
तर आता झालं, टूर झाली कंप्लीट, छान होती. हे बघा त्यांनी असं हे दिलेलं आहे, Santa Cruz California U S A mystery point. तर आता मिस्ट्री पॉइंट बघून झाला, खूप छान वाटलं. अजूनही डिझी फील होत आहे, पण खरंच एक्सपिरियन्स घेण्यासाठी खूपच खूपच छान आहे. कोणी असं आलं येत असेल कधी व्हिजिटला तर मिस्ट्री पॉइंटला नक्की व्हिजिट द्या. आणि आता आम्ही चाललोय इथून, आमचं पुढे सहा तासाचं ड्राईव्ह आहे, तर खूपच लेट होणार. आजच्या पूर्ण ट्रॅजेडीमुळे हे असं झालंय की सगळ्यात जास्त लेट, आणि किती खूप हालत झाली आहे आता, एवढं ड्राईव्ह करावं लागणार कंटिन्यू. सो चला आता मध्ये मध्ये थांबून कधी घरी पोहोचतोय ते बघूया.
कांचू कुठे चाललाय? ट्रेलला चाललाय का सगळे?
हो, इथे ट्रेल आहे वर जाण्यासाठी आणि तुम्ही असं ट्रेकिंग पण करू शकता असं वर जाऊन जाऊन. पण आता आमच्याकडे वेळ नाहीये, नाही तर नक्की गेलो असतो. त्यांनी असं पूर्ण साईन लावलेले आहेत, तर लोक अशी वर पूर्ण अशी ट्रेल करतात. ती बघ, ती लोक ती येडी होती बघ, ती खडे जाऊन व्हिडिओ बनवतात बघ ती बघ.
कोण हेच आहे ते. इथे अनिकाला खूपच ट्रेकिंग करायची इच्छा झालेली आहे आताच. भुवी कमबॅक, घरी जायचंय आपल्याला.
ऐकतच नाहीये.
भुवी
सहा तास ड्राईव्ह करायचं आणि इकडनं जावं लागतं ते. अरे सो अनिका आणि भुवी आता मस्त ट्रेकिंग करून आली वरपर्यंत. ती ऐकतच नव्हती खाली यायला, पण वेळ खूप कमी आहे आणि मलाही खूप मजा येत होती. असं खूप छान वाटत होतं की एकदम लोक किती वरवर जात आहेत तिथे. आणि अनिकेतला पण ट्रेकिंग आवडतं, पण वेळेअभावी आम्ही नाही जाऊ शकलो, पण अर्ध्यावर आम्ही जाऊन आलो नेचरचा फील घेऊन. आणि ऍक्च्युली चांगलं वाटत होतं, असं नाही की हे व्हिडिओसाठी मी बोलते, खरंच चांगलं वाटत होतं वर.
जाऊया उद्या सकाळी.
हो, इथे बघायचं जांध.
मॉर्निंगला लवकर उठलं तर.
फायनली तीन दिवसाच्या Roadtrip नंतर आता रात्रीचा सव्वा एक वाजलाय आणि आता आम्ही घरी पोचलोय. तर खूपच हेक्टिक झालं पूर्ण दिवसभर आणि घेतलं कंटिन्यू नऊ तास ड्राईव्ह करतायत. तर आता बघू, आता झोपायला जातो आणि आता हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ हिला इथे एंड करते.